Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाविकास आघाडी व सर्व समविचारी संघटनांच्या वतीनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस रद्द करावं यासाठी सातारा येथील पोवई नाक्यावर जोरदार निदर्शने करण्यात आली. राज्यातील विद्यमान महायुती सरकारनं महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस हे विधिमंडळाच्या अधिवेशनात पाशवी बहुमताच्या जोरावर मंजूर केलंय. हे विधेयक घटनाविरोधी आणि लोकशाहीस बाधक असून जनतेच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे. त्यामुळे हे विधेयक रद्द करण्यात यावे. या मागणीसाठी सातारा जिल्ह्यातील महाविकास आघाडी आणि सर्व समविचारी संघटनांच्या वतीनं आज सातारा येथील पोवई नाका इथं जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी जनसुरक्षा कायदा विरोधात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या नेतृत्वात महाविकास आघाडी सातारा जिल्ह्यात एकवटलेली असून जोरदार निदर्शने करण्यात आली.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.